नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्ष कार्यालयामध्ये उपस्थित असणाऱ्या कर्जत शहरातील सर्व पत्रकार बांधवांचं मी या पक्ष कार्यालयामध्ये मनापासून आपलं स्वागत करतो. तसेच कर्जत शहरामध्ये कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांचा संपूर्ण त्यांचा विकास कामाचा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं कर्जत शहरातील सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश परवा पंचवीस ऑगस्ट रोजी कर्जत शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, अहमदनगर तथा अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा तथा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सध्या रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात संपूर्ण जगभर या ठिकाणी महाराष्ट्रभर साजरा होतोय. या सणाच्या पार्श्वभूमीवर माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून महिलांसाठी बंधन रक्षाबंधनाचा सोहळा पाटेगाव तालुका कर्जत या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार निलेशजी लंके साहेब, आमदार रोहितदादा पवार साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला तालुक्यातील जास्तीत जास्त माता भगिनींनी तथा कर्जत शहरातील लोकार्पणासाठी सर्वच नागरिकांनी उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार साहेब मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आमदार रोहितदादा पवार साहेब या कर्जत जामखेडचे आमदार झाल्यापासून कर्जत जामखेडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. कर्जत जामखेडचं नाव राज्याच्या देशाच्या पटलावर विकासाच्या दृष्टीने नेण्याचं काम आमदार रोहितदादा पवार साहेबांनी केले. जर आपण कर्जत शहराचा विचार केला तर कर्जत शहरामध्ये विविध विकास कामं आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. त्याचा थोडक्यात मी या ठिकाणी आढावा घेतोय. आपण जर राशीन रोडला गेला तर राशीन रोडमध्ये मोठ्या स्वरूपातली प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी उभारते आहे. प्रशासकीय इमारतीचा उद्देश असा आहे की मग प्रांत अधिकारी कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, कृषी ऑफिस असेल, तलाठी असेल, म्हणजे महसूल यंत्रणेच्या माध्यमातून नागरिकांची कामं करण्यासाठी एकाच जागेवर सगळं प्रशासन असावं या उद्देशानं ती सेंट्रल बिल्डिंग त्या ठिकाणी उभारली जाते. सेंट्रल बिल्डिंगचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. अगदी थोड्या दिवसामध्ये त्याचं लोकार्पण देखील या ठिकाणी होणार आहे.
कॉपी करून कॉपी करू नको.
त्याचबरोबर कर्जत शहरामध्ये मोठ्या स्वरूपाचं रेस्ट हाऊस, विश्रामगृह, शासकीय विश्रामगृहाचं देखील काम त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आहे. आरोग्याच्या दृष्टीनं आमदार रोहितदादा पवार साहेबांनी अगदी कोरोना काळापासून नव्हे तर आमदारकीला उभा राहण्याच्या अगोदर आरोग्याकडे त्यांनी प्रामुख्याने लक्ष दिलं. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर फिरता दवाखान्यासारखा उपक्रम, विविध आरोग्याची शिबिरं, मग यामध्ये मोफत डोळे तपासणी शिबिर, चष्मे वाटप शिबिर असेल, मोतीबिंद शिबिर असतील, लोकांना घरपोच आरोग्याच्या सोयीसुविधा देण्यासाठी त्या ठिकाणी फिरता दवाखान्याच्या माध्यमातून लाखो लोकांना या ठिकाणी याचा लाभ आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. कोरोनाच्या काळात जर विचार केला तर कर्जतमध्ये दोन मोठे जम्बो कोविड सेंटर आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून उभारले गेले आणि जवळपास पस्तीस हजार रुग्णांना या कोविड सेंटरचा त्या ठिकाणी त्याच्यातून रिकव्हर होण्यासाठी मदत झालेली आहे. आणि आता आपलं कर्जतमध्ये असलेलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे ते सुरुवातीला पन्नास खाटांचं ते उपजिल्हा रुग्णालय होतं, परंतु आता त्याचं विस्तारित रूप ते रुग्णालय आता पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी तिथे टाकून शंभर खाटांचं म्हणजे दुप्पट क्षमतेचं उपजिल्हा रुग्णालय कर्जतमध्ये या ठिकाणी तयार होतंय. त्याची सुद्धा आता अंतिम टप्प्यामध्ये काम या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर आपण पाहिले की कर्जत नगरपंचायतची इमारत आता जुनी झाली आणि कर्जत नगरपंचायत सध्या भाड्याच्या इमारतीमध्ये आहे, परंतु कर्जत नगरपंचायतचा इमारती जर व्यवस्थितरित्या झाली तर कारभार करायला देखील त्या ठिकाणी सोपं होतं आणि म्हणून कर्जत नगरपंचायतची सुंदर अशी इमारत राशीन रोड या ठिकाणी आता पूर्णत्वास येते आहे. अगदी थोड्या दिवसामध्ये त्याचं देखील या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होतो आहे. आमदार रोहितदादा पवार साहेब हे अध्यात्मिक क्षेत्रावर त्यांचं विशेष प्रेम आहे. साधू संतांची ही भूमी आणि या साधू संतांच्या विचारांना घेऊन आपण समाजकारण आणि राजकारण करत असतो आणि म्हणून कर्जतचं ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचं इथं येणारा जो भक्तगण आहे त्याचं मोठ्या प्रमाणात त्याचं प्रमाण आहे. मग जयंती उत्सव असेल, समाधी सोहळा असेल, रथयात्रा असेल किंवा जेव्हा कर्जतमधून जाणाऱ्या दिंड्या पंढरपूरला जातात तेव्हा त्या दिंड्यांचा मुक्काम असेल, यासाठी इथं येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी म्हणून भव्य असं पाच कोटी रुपये खर्च करून भक्त निवासाचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. काम वेगाने प्रगतीपथावर त्या ठिकाणी आहे आणि थोड्याच दिवसामध्ये भक्तांसाठी हे भक्त निवास या ठिकाणी खुलं होणार आहे. अशा पद्धतीनं आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून अध्यात्म क्षेत्रामध्ये मग श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचा विचार देखील लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी त्यांची ग्रंथ संपदा सुद्धा प्रकाशित करण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर या कर्जत जामखेडचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न की जो मागील पंचवीस तीस वर्षापासून लोकांच्या मनामध्ये होता. तो प्रश्न सुटावा असा प्रत्येक नागरिकाची कर्जतमधल्या जामखेडमधल्या इच्छा होती आणि तो प्रश्न म्हणजे कर्जतच्या बस डेपोचा प्रश्न. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आमदार रोहितदादा पवार साहेब जेव्हा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले त्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न जर कोणता सोडवला असेल तर तो म्हणजे कर्जत बस डेपो. कर्जतचा बस डेपो दादांनी मंजूर करून आणला आणि त्याची इमारत देखील या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फक्त त्या बस डेपोमध्ये आमदार साहेबांनी आताच मुख्यमंत्री साहेबांना देखील पत्र देऊन विनंती केलेली आहे आणि त्या पत्राच्या द्वारे या कर्जत बस डेपोसाठी जास्तीत जास्त बसेस आम्हाला मिळाव्यात अशी मागणी देखील आमदार साहेबांनी केली आणि लवकरच आपल्या बस डेपोचं देखील लोकार्पण या ठिकाणी आपल्याला सगळ्यांच्या सेवेसाठी होणार आहे. त्याचबरोबर त्या एस टी बस डेपोच्या बांधकामामध्ये सुद्धा काही व्यापारी गाळे की जे करून नवयुवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हावा, ते व्यापारी गाळे सुद्धा त्या बस डेपोमध्ये त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचं बस डेपोचं काम देखील अंतिम अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की बस बस स्थानकाच्या परिसरामध्ये खूप चिखल त्या ठिकाणी होतो, कारण उताराची जमीन तिथं थोडी चिखलमय आहे आणि म्हणून आत्ताच श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या दिवशी या ठिकाणी बस डे स्थानकाचा जो परिसर आहे त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजन समारंभ देखील आमदार रोहितदादा पवार आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न झाला. आणखी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्जतमध्ये आता व्यवसाय वाढीला लागलाय. जसं जसं कर्जतचा या ठिकाणी नावलौकिक वाढायला लागलाय तसं तसं कर्जतचा व्यापार देखील वाढायला लागलाय आणि म्हणून या कर्जत शहरामध्ये व्यापाऱ्यांना आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुसूत्र पद्धत पद्धतीने करता यावा, आलेल्या ग्राहकाला गाडी पार्किंग करण्यासाठी जागा असावी, चांगल्या पद्धतीचं दुकान त्यांचं असावं, यासाठी आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून नऊ कोटी रुपये खर्च करून कर्जत नगरपंचायत हद्दीमध्ये या ठिकाणी जवळजवळ एकशे सोळा गाळ्यांचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. ते बांधकाम देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच ते जे काही व्यापारी संकुलाचे गाळे आहेत तर ते गाळे कर्जतमधील व्यवसाय व्यावसायिकांना या ठिकाणी देण्यात येतील आणि त्यातून कर्जतचा व्यवसाय वाढीस या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर आपण जर आता पाहिलं की आमच्याच नगरपंचायतचे नगरसेवक प्रसाद शेठ ढोकरीकर यांनी त्यांच्या मालकीची वीस गुंठे जी जमीन होती तर ती कर्जत नगरपंचायतसाठी बक्षीसपत्र म्हणून त्यांनी दिली आणि त्या ठिकाणी निधी टाकून दादांनी अग्निशामन यंत्र सामग्री ठेवण्यासाठीचं जी बिल्डिंग आहे, इमारत आहे, अग्निशमन केंद्र, त्या ठिक त्याची इमारत आता पूर्ण झालेली आहे आणि त्या इमारतीचं म्हणजे स्वर्गीय जीवनराव उर्फ बापूसाहेब ढोकरीकर अग्निशमन केंद्र इमारत या त्याचं लोकार्पण देखील खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार निलेश लंके साहेब, आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पंचवीस तारखेला होता. त्याचबरोबर पोलीस प्रशासनासाठीचे निवासस्थान असतील, महसूल कर्मचाऱ्यांची निवासस्थान असतील आणि त्याचबरोबर पंचवीस तारखेला माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या विशेष प्रयत्नातून जे आपले उपजिल्हा रुग्णालय आता त्याचं विस्तारीकरण होतं, तिथे नवीन नवीन डॉक्टर येतील, तिथे टेक्निशियन येतील, तिथे आरोग्य कर्मचारी असतील, या सगळ्यांना राहण्याची सोय जर या ठिकाणी झाली तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कामं ते करू शकतात. यासाठी गायकरवाडी या ठिकाणी त्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाचा भूमिपूजन सोहळा देखील त्या ठिकाणी पंचवीस तारखेला होतो आहे. या सगळ्या जर गोष्टींचा आपण खूप चांगल्या बारकाईने विचार केला तर <clears throat> माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांचं काम हे प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्कृष्टरित्या या ठिकाणी सुरू आहे. कर्जत जामखेडला स्वतःचं कुटुंब मानून या कुटुंबाला सक्षम बनवण्यासाठी आमदार रोहितदादा पवार साहेब काम करतायत. या गोष्टींचा आम्हाला निश्चित आम्ही पदाधिकारी म्हणून, त्यांचे समर्थक म्हणून आम्हाला गोष्टी सगळ्यांना अभिमान आहे. आणि येणाऱ्या या पुढच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देखील राज्यामध्ये निश्चित आणि हमखास महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे आणि त्यातून माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांना मोठी जबाबदारी त्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मिळणार आहे आणि आपल्या कर्जत जामखेडचा त्यातून जास्तीत जास्त विकास त्याच्या माध्यमातून होईल याची ग्वाही, याची खात्री प्रत्येक नागरिकाच्या कर्जत जामखेडकरांच्या मनामध्ये आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा विषय आज पत्रकार परिषदेमध्ये सांगायचा तो म्हणजे रक्षाबंधनाच्या या दिवसामध्ये माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या प्रयत्नातून सौ सुनंदाताई पवार, सौ कुंतीताई पवार यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी पाटेगाव तालुका कर्जत या ठिकाणी पंचवीस तारखेला सकाळी ठीक दहा वाजता बंधन रक्षाबंधनाचा सोहळा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कर्जत जामखेडमधील तमाम माता भगिनींना मी विनंती करतो की आपण या सोहळ्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार निलेशजी लंके, आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि म्हणून माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांची हे केलेली सगळी कामकाज, हे सगळ्या विकास कामाचा आढावा या ठिकाणी आपल्या समोर दिलाय. मी नागरिकांना देखील या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील आमदार रोहितदादा पवार साहेब या कर्जत जामखेडच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत.